हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज सकाळपासूनच ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. म्हटलं की चला आज जरा मोठा ब्लॉग बनवूया, कारण गावाहून आल्यापासून म्हणजे बेळगावहून आल्यापासून मी मोठे ब्लॉग असे बनवले नव्हते. सो आज थोडी तयारी केली, म्हटलं चला आता सुरुवातच करूया. आणि इथे एकीकडे मी आवळेच उकडायला ठेवलेले आहेत, दुसरीकडे मी थोडी भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर केस विंचरायला घेतले, कारण क्लासला निघायचं आहे. आणि सध्या केस ना एवढे डॅमेज झालेले आहेत, पण त्याला चांगलं केअर करण्यासाठी ना असं मला वेळच मिळत नाही आहे, म्हणून थोडं वरच्यावर फणी मारली की निघायची तयारी होते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. सो सोमवार आहे आज आणि आता क्लासचा आजचा पहिला दिवस म्हणजे आठवड्यातला. सो चला आता 9 वाजलेले आहे, ऑलमोस्ट होत आलेले आहेत 9 आणि मी आता निघायच्या तयारीत आहे. पाऊस पण लागलेला आहे. तर चला आता जाते क्लासला. 11 साडेअकरापर्यंत मी येईन, मग त्याच्यानंतर कंटिन्यू करेन. तर दर्शन पण बसलेलं आहे इथे. आज दर्शन सकाळीच उठलेला लवकर, थोडा प्रॉब्लेम झालेला. सो पाणी भरायचं होतं, मग दर्शनलाच उठवलेलं मी, तर तो पण होता. चला आता मी पण निघते आणि आल्यानंतर मग बोलेन. चलो.
What is given here? 12, 36, 22 and 40. These are the numbers provided. Now 36. Now greater than 36 is 40. So 40 लिखा है. तर चला मी क्लासहून आलेली आहे आणि आता आल्यानंतर ना थोडा आता नाश्ता मला करायचा आहे. नाश्ता केला नाही आहे, कारण सकाळी जाताना मी भात फोडणीला दिलेला आणि त्यानंतर मी काही खाल्ला नाही, कारण मी ना सकाळीच चहाबरोबर खारी टोस्ट आणि बटर वगैरे आणलेले आहेत, ते खाल्लेलं, म्हणून मला मग भात खाण्याची इच्छा झाली नाही. भात पण बनवला आणि आता ना स्वयंपाक पुढे करायचा आहे, पण त्याआधी मला थोडंसं ना इथे काम आहे, म्हणजे दहावीचं जे टाईमटेबल आहे मुलांना रोजच्या म्हणजे रोज का कोणकोणती पुस्तकं आणायची आहेत आणि कोणते सब्जेक्ट त्यांचे घेणार आहेत ना, त्याचं टाईमटेबल बनवायचं आहे. आणि बरेच दिवस झालं बनवायचं होतं, मग मला नाहीतर मग टाईमटेबल नसल्यामुळे ना रोज ग्रुपमध्ये मग टाईम आणि मग कोणत्या वेळेला कोणतं लेक्चर आहे ते टाकावं लागतं. मग आता हे टाईमटेबल एकदा सेट झालं की नंतर मग ना असं रोजचं मला वेळ त्यांना द्यायची ग्रुपमध्ये टाकावं लागणार नाही. यासाठी आता सगळ्यात आधी म्हटलं हेच करूया काम. तसं तर नम्रताने एक बनवलेलं आहे टाईमटेबल, ते बघते आणि काही मला जर चेंजेस करावेसे वाटले तर थोडंफार मी त्याच्यामध्ये चेंजेस करणार आणि मग टाईमटेबल रेडी होईल. तर आता हे तर फक्त माझं दहावीचं आहे, पण बाकीच्या स्टँडर्डलासुद्धा टाईमटेबल द्यायचं आहे, पण ते मी क्लासमध्ये बसूनच बनवणार. मुलांना वगैरे विचारून थोडंसं त्यांच्याकडूनसुद्धा मी सजेशन घेईन की त्यांना कसं कसं करायचं आहे, कारण 5वी ते 8वी एकत्र बॅच असतो, मग मुलांना पूर्ण मॅथ्स शिकवायचं असतं. मग त्यावेळेला ना मला म्हणजे मॅथ्सचा जो पोर्शन आहे तो कंप्लीट करण्यासाठी प्रत्येक स्टँडर्डला वेगवेगळा टाईम द्यायचा असतो. तर आता माझा रेग्युलर क्लास चालू होणार, तर म्हणजे सकाळचा आता 9 ते 11 झालेला आहे आणि दुपारी आता 3 वाजता चालू होईल, तो वाजेपर्यंत असणार. जे कंप्लीट बिझी. त्याच्यामध्ये जेव्हा नम्रता दर्शनचे सब्जेक्ट असतील किंवा मग सायन्सचा सब्जेक्ट असेल त्यावेळेला जरा मला मध्ये ब्रेक मिळणार. सो त्या अकॉर्डिंग मी टाईम टेबल बनवते. सो चला आता कंप्लीट करून घेते आधी आणि त्याच्यानंतरच मग नाश्ता करेन, कारण हे काम जास्त इम्पॉर्टंट वाटतं आहे मला, कारण ते पेंडिंगमध्ये आहे आणि भूक लागलेली आहे ना, म्हणून पटापट होणार, कारण हे झाल्यानंतर मला मग खायला मिळेल. सो चला आता मी आधी कंप्लीट करते. आता जेवायला बसायचं आहे आणि त्याच्या आधी ना ही कालची डाळ आहे, तर खूपच म्हणजे अशी घट्ट झालेली, तर थोडंसं पाणी घातलं आणि आता याला मी पुन्हा फोडणी देते, म्हणजे छान तडका दिला ना की त्याची चव पण छान वाटेल. सो आता इथे ना गरम करायला ठेवलेलं आहे तेल, पटकन तडका देते. आणि आता एक आनंदाची गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे आमचा TV चालू झाला अचानक. आणि 3 दिवस झाले त्या TVचा रिमोट काही चालत नव्हता. मोबाईलच्या रिमोटने ट्राय केला ॲप डाउनलोड करून, ते पण झालं नाही. सेल चेंज केले तरी झालं नाही. आणि आज नम्रताने TV चालू केला, ते पण चुकून, की चला लावून बघूया, आणि TV चालू झाला. 3 दिवस रोज लावतोय, दिवसभरात 4 वेळा लावून बघत होतो, पण TV काय चालू होत नव्हता. तर चला आता जेवताना घास जरा चांगला उतरेल, <laughs> कारण आम्हाला TV बघत बघत जेवायची सवय आहे. आणि तरी नम्रताला, खास करून नम्रताला.
हो, तुम्ही सगळे डोळे बंद करून बसता, हे डोळ्यावर पट्टी लावून बसतात जेवताना.
आता चालू असेल तर नजर जाते का नाही आपली मग. सो आता ना ॲक्च्युली नम्रता आता काय करते, तारक मेहता जे आहे ते ती लावते मोबाईलमध्ये आणि असं समोर TV सारखं ठेवते आणि आम्ही मग मिनी TV enjoy करतो. सो चला आता डाळ पण उकळ आलेली आहे, घेऊन जाते पटापट बाहेर, कारण ना एकदा वेळ निघून गेला की मग जेवायची तर इच्छा होत नाही आणि क्लासचा वेळ बघे बघेपर्यंत होतो.
Thank you sir.
तर चला
इसको हम टेस्ट कर लेते हैं, सॉफ्ट भी दिख रहे हैं।
चला दर्शन काम.
थोडी थोडी मुलांची मदतसुद्धा घ्यायला हवी, त्याशिवाय मग काम होणार नाही.
अंदर से सॉफ्ट है, नमक परफेक्ट है, जो सबसे इम्पोर्टेंट है.
जसं दर्शनने आता कपडे वाळत घातले, कारण मशीनला लावलेले होते कपडे, ते वाळत घालायला जागा नव्हती आणि त्याने मग पूर्ण कपडे व्यवस्थित वाळत घातलेले आहेत. तर किचनमध्येच वर ना असं पूर्ण सेटअप थोडंसं केलेलं आहे, इथेच कपडे वाळत घातले असतात. काय झालं, गरम आहे नाही ना?
ठंडाई का जो टेस्ट है.
ओके चलो. आणि आवळे जे मी उकडले होते सकाळी, म्हणजे शिजवून घेतले, ते आता छान झाले तसे. तर जेवून झाल्यानंतर ना हे बघा अगदी अलगद हाताने केल्याबरोबर निघालेली आहे, बी पण निघते बघा. सो आता मी फक्त ना पटापट ते जेवून घेते आणि त्याच्यानंतर मी विचार करते याचा मुरब्बा करायचा. आता नम्रता दर्शन वेगळं बोलतायत, तर बघूया काहीतरी आपलं करेन. पण जे असे काळे व्हायला सुरुवात झाली ना, आणि एवढं आता मी 30 रुपये का 40 रुपये मला वाटतं पाव किलो दिले त्याने शुक्रवार बाजारमध्ये, आणि मी आणलेले. आणि जर समजा आता ते वेस्ट झाले तर बापरे माझ्या जीवाला लागलं असतं. तरी थोडंसं असं काळं वाटत होतं, पण ठीक आहे, ते काही असं वेस्ट नाही आहे, चांगलंच आहे. हे बघा चांगलंच आहे. सो आधी जेवते आणि त्याच्यानंतर मग हे सगळं करेन. ना थोडेसे मेथी दाणे आहेत जे मी भिजत घातलेले, तर ते आता मी इथे ठेवलेले आहे शिजायला, कारण ना हे मेथी दाणे जे आहे त्याची मला बनवायची आहे भाजी. मी संध्याकाळी बनवेन, पण आता फक्त शिजवून घेते. आणि आता पहा 3 वाजून गेले तरीसुद्धा पाऊस अजूनही चालूच आहे.
कौन है ये?
क्रॉस कर लेने का, थोड़ा सा क्रॉस करने का, ऐसे टिल्ट करके. चला तर आता जस्ट क्लासहून आले मी, 7:30 झालेले आहेत आणि आता थोडा चहा घेते मी. अगदी मला ना थकल्यासारखं झालं, म्हणजे अगदी अचानक कफाचा त्रास चालू झालेला. लेसन एक्सप्लेन करताना सुद्धा मला अगदी कफाचा त्रास असा वाटत होता, म्हणून मग मी मुलांना सांगितले की तुम्हीच जरा वाचा. थोडी त्यांची पण हेल्प घेतली. काही वेळेला मी त्यांना पण रीडिंग देते आणि थोडं मी पण रीड करते, पण एक्सप्लेनेशन पूर्ण नंतर होत असतं. तर मुलं गेली घरी आणि मग मी आली आता. आणि थांबायचं होतं खाली, म्हटलं थोडा वेळ बसूया खाली, पण मला त्रास होत होता म्हणून म्हटलं नाही आता कुठेच बसायचं नाही, डायरेक्ट घरीच जाऊया. म्हणून कुठेही न थांबता मी डायरेक्ट घरीच आले. आणि तर दर्शन इथे चहा ठेवला आहे गरम करायला, चहा घेते. <clears throat> दर्शन मलाई खूप होती रे याच्यामध्ये.
चहा घेते आधी आणि काहीतरी खाऊन घेते, कारण भूक पण लागली आहे. म्हणजे 3ला जाऊन आत्ता 7:30ला मी घरी आली कंटिन्यू. चला, आणि ह्याच्यामध्ये चहा प्यायला मला खूप जास्त आवडतं ह्याच्यामध्ये. आणि एक माझं छोटं ग्लास आहे ते. आणि त्यानंतर कुठेतरी मिसप्लेस झालेलं आहे, काचेचं नवीन आणले ना आता, ते सुद्धा जरा आता माझं फेवरेट झालेलं आहे. म्हणजे मला त्या त्या वस्तूंमध्ये ना जे मला आवडतात त्याच्यामध्ये मला चहा प्यायला किंवा मग काही असं असेल ना ते मला आवडतं त्याच्यामध्ये. चल दर्शन, तुम्ही घेतला बेटा चहा? मला वाटत नाही दर्शन नमाने चहा घेतला असेल. चला मी तरी घेते, मला जाम. आणि काल नम्रताच्या पप्पांनी खारी, टोस्ट, बटर सगळं काही आणलेलं आहे. सो आता मी जाते, पिशवीच घेऊन जाते आणि जे पाहिजे ते खाते. आता मला म्हणजे असं हे प्लेटमध्ये काढून वगैरे करायचं नाही आहे, तेवढा टाइमपास नाही करत बसणार, ताबडतोब असंच खाऊन घेते. आणि अजून एक थोडंसं वाटतंय. चलो यस नम्रता, काय करत होती?
काय?
फुगे.
हो हो, अच्छा तिकडे दादा बाबाकडे हो.
तर ॲक्च्युली ना आज आमचा शेजारी श्रेयश त्याचा वाढदिवस आहे. दुपारी मी गेलेली पण चाललेला असा बसलेला, थोडा थोडा वेळ बोलली आणि आली मी, कारण मला सुद्धा जेवून मग क्लासला जायचं होतं ना. तर नम्रता आता उभी होती, मी आली तेव्हा फुगे फुगत होती. तर म्हटलं बरं आहे चला त्याला हेल्प करते, <laughs> कारण बड्डे बॉय स्वतः स्वतः सगळं डेकोरेशन करणार तर बरं वाटत नाही. चल आता नंतर बड्डेला मी जाईन तिथे त्यांच्याकडे, त्यावेळेला थोडंसं फार शूट करेन, कारण आमची आणि त्यांचे चांगले फॅमिली रिलेशन आहेत, बरं वाटतं असं. आणि शेजारी जरा चांगली असेल, बोलत करत असू ना आपण, की जरा बरं वाटतं. थोडा वेळ का होईना एक जाऊन आलो, बोललो, छान वाटतं. तर चलो आधी मी घेते टोस्ट, टोस्ट खाऊन घेते, चहा पिते आणि नंतर मग बोलते. आता इथे मी कांदे कट करायला घेतलेत, कारण मला बनवायची आहे भजी, त्याचबरोबर मुगाच्या डाळीचा रस्सा. आणि ते करताना मला आठवलं की उद्यासाठी मला कडधान्य भिजवायचं आहे, कारण भाज्या घ्यायला गेलेली तर मला भाजी कोणती घ्यावी हा प्रश्न पडलेला, आणि तो प्रश्न नेहमीच सगळ्यांनाच पडत असतो. सो त्यासाठी म्हटलं की चला घरी जाऊन ना थोडं कडधान्य भिजत घालेन. आणि ही चवळी जी आहे ना बारीक अगदी मस्तच आहे, ती मी शुक्रवार बाजारातून घेतलेली. सो पहा अगदी बारीक आहे, ती आता धुवून घेते आणि मग भिजत घालते.
सो आता मी इथे पीठ चाळून घेते, कारण मला बनवायची आहे भजी. तर कांदा इथे नम्रताने कट केला आहे. थोडं पीठ ना चाळून घेते, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत तर गाठी होतात अशा पिठामध्ये ना, अशा गुठळ्या होतात. मग ते जरा व्यवस्थित मोकळं केलं की बरं. आणि आता इथे मुगाच्या डाळीचा थोडा रस्सा, थोडी डाळ आहे दुपारची आणि हे रस्सा ना बस होऊन जाईल, आणि त्याबरोबर भजी. तर असं आजचं कॉम्बिनेशन. सो आता इथे मी आलेली आहे श्रेयसच्या बड्डेला. हे पहा, खूप छान मस्त एकदम बड्डे बॉय.
केक पण आणू? केक पण आणू का?
स्वतःच तयारी करत होता. मी दुपारी सांगितलेलं, म्हटलं स्वतः स्वतःची तयारी करतोय. ते पहा, ऋग्वेद आहे ना, ऋग्वेद, ऋग्वेद तू आणलं ना केक, दाखव इथे.
अरे बघ ना, लपतो काय?
लपला. केक आहे, जिवंत आहे गाईस.
काका.
येल्लो येल्लो मस्त.
अरे वा, आवडीचा.
ऋग्वेदचा फेवरेट कलर आहे येल्लो.
आवडीचा आणला त्यांनी.
नाही नाही, which is your favourite colour?
Orange.
Orange. मग ऑरेंज आणायचा ना.
फोटो काढतो
असं ते.
नव्हता. अच्छा.
काका.
काका सगळं ठेव असं.
मंदा, मंदा इथे फाडते, पण मला वाटत नाही हा केक कापेपर्यंत तो फाटणार आहे.
काका.
तेच लावून येते.
वाव, पिंटरेस्टची केक आहे. एस्थेटिक.
थांब, हे देते.
सुपर.
क्यूटसी.
अच्छा, इथे काका लिहून आणलंय.
पेपर दे. हा काका.
ऋग्वेद, ऋग्वेदचे काका.
काय बात आहे.
ते कुठं द्या?
काका, पॉप्स, श्रेयस,
मला पण काढायचं जरा व्लॉग मध्ये.
येस.
वाव, सब केक हो गए.
आणि याच्यावर पर्ल आहेत, ते तू खाणार की फक्त डेकोरेशनसाठी आहे?
इटेबल आहेत, एडिबल आहेत, एडिबल आहेत.
इटेबल आहे.
फोटो काढ.
चलो, आता दिव्याचं शूट इथे चालू झालेलं आहे, मस्त रील बनवायला.
ते दे.
ए, खालची सुरी घे.
सुरी घे.
दिव्या थोडं लांब पेटव, म्हणजे काय झालं तरी सुद्धा डोंट वरी.
बस बस.
हा
नंतर आधी ओवाळून दे तरी.
हो,
आधी दे.
आज नको यूज करू, उद्या कर.
बघ ना.
उद्या काय आहे?
उद्या बिलेटेड हॅपी बर्थडे करूया का?
उद्या काय आहे?
लावलं लावलं ते.
बस बस, छोटासा मस्त लागतो.
चष्मा काढू.
ते कॉईन ठेवले, पैसे ठेवले.
चष्मा काढला तर चेहरा वेगळा वाटतो.
राहू दे राहू दे, छान दिसतोयस.
ते ह्याला सगळं लागतं मग
काय करायचं हात पुसायला?
खराब कपडा.
मी देते पैसे.
हे गप काकी का मारे.
नकोच करू.
पेटव.
हा घे.
दे.
तिकडे काढते, हे करते व्हिडिओ करते.
तिथे ठेव, बेडवरती ठेव, साईडला ठेव. व्लॉग्स में व्लॉग्स टकराए.
सगळं सांगितलं. ती कुठे आहे?
आप भूल गए क्या?
नम्रता नाही आली?
नमा खाली उतरली आहे.
तू
रसगुल्ला खाएंगे रसगुल्ला.
बस अजून अर्धा
रसगुल्ल्यासारखे नाहीतरी त्याचे गाल आलेत बाहेर आता.
टचवूड भाई.
अगं सोड तर सोड, तो पण चमचा सोडत नाहीये.
वेडा झालाय.
आता काढ.
माकड लोक अशीच बोलतात.
छान.
मी सांगत होतं, मी तुम्हाला घ्यायला सांगितलेलं, मी बर्गर सांगितलेलं हो ना, बरोबर ना?
आणि बघ. नाही बस. हे काढ ग.
जवळ जा थोडी.
हा, पुढे पुढे.
अशी क्रॉस जरा. हा, असं तू बोलशील, तुझे डायलॉग मी बोलली अशी, कळलं?
तो बोलवता घरी जाऊ मला नव्हतं. नाही, मला होतंयच गरम खूप होतं आता. पाऊस पडला तर पाहिजे ना थोडं.
बायकोने भरवलं तर बरोबर कसं खाल्लं पण त्याने. तुला सोडतच नव्हता,
बायकोनी भरवलं.
अरे फोटो तरी
तुला सोडतच
तिखट झाले, झालं.
काढू दे, गाल खिचते त्यात.
नव्हता.
बायकोनी भरवलं.
हा.
काय बघ,
पुढे ये.
सगळे आम्ही पण आता असं
काय बघ.
नाही,
शिकणार आहोत.
रिती ये रिती.
ते अडकलं असं असं चमचा अडकला बघायची. मी ते चोकून खाल्लं ते बघायची.
चमचा चिपकला ते
चलो,
हे बघ, हे बघ, हे बघ.
फोडलेलं ते.
मी भाकरी सोडून आली अर्धी.
हे माझी हाईट तुम्हाला.
थांबा, मी जाते जरा काकांना सांगा करायला लावू नको.
अगं खांद्यापर्यंत आलं.
काही दिवसांनी येणार काकीच्या
बघा बघा.
काय ते सांगते बघ नेट बघ.
खांद्यापर्यंत. काकीच्या इथपर्यंत आलो.
घामाघूम झालो.
सायकल चालवतोस तर येणार नाही, म्हणून सायकल जास्त नको चालू.
पप्पांसारखा होशील उंच. हा तो पप्पा सारखाच होणार आहे.
जास्तच होणार आहे.
हायटेड.
अजून विचित्र दिसेल मग.
अरे
ओ my God, एवढं प्रेम भावावर बघितलं.
आली आली. उभी राहा तिथे आता.
तू उभे राहा आता.
इथे इथे
अच्छा इथे हो.
कॅमेरा पेपराजी. झालं अजून?
आलं आले पाच जण.
ब्लॉगर
चलो.
एवढे
भाई, दो दो ब्लॉगर इधर.
झाले पाच.
ठेवू?
आले पाच.
झाले ना पाच.
पंखा पंखा
खाणं का पण खाणं नाही.
आधी शूट तिथलं शूट करायचं ना.
शूट नाही, तिला घाबरते ती.
नाही, शूट पण करायचं तसं.
तू पण लांब राहा.
बाई तू पण.
बर्थडे बॉय घाबरते.
नाही, त्याशी मी बघितलं ना,
ठेव, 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 ठेव त्याच्यावरतीच ठेव.
कोणाचा बर्थडे होता?
दर्शनचा.
हा, तेव्हापासून झालं ना म्हणून.
ॲक्च्युली ते ए ना, मग हात लांब ठेव.
हात लांब
बाळा, डोळे उघड हे होईल.
चला, दिन दिन दिवाळी.
झुरझुरी.
तुम्ही पण बसा, मी पण वाजवतो.
हो ना, याच्यापेक्षा दोन सुरसुऱ्या पेटवलेल्या बऱ्या.
Happy birthday dear mama.
Happy birthday to you.
May God bless you. May God.
हा.
बघ इकडे.
हा.
ए, बॅटरी नाही.
लहानपणी भात भरवला ना त्याला, तसं भरून टाक.
कोण जात ना?
सो चला फ्रेंड्स, आता ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भांडी वगैरे सगळी झालेली आहेत, सगळं काम आवरलेलं आहे. मला वाटतं आता 12 वाजत आलेले आहेत, तर मला पण झोप आली आहे. सो मी आता एडिटिंग वगैरे पण काही करत बसणार नाही, झोपणार. तर चला, ब्लॉगचा शेवट करूया. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, मजेत राहा, घरच्यांची काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या. आणि येणारा ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, good night.